वणीचा विकास हवा असेल तर फक्त शिवसेना शिंदे गटाला संधी द्या, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. वणी नगर परिषद निवडणूक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांची आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी अंदाजे दहा वाजता वणी येथे प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. यांच्या सभेच्या प्रचंड गर्दीने गजबजलेल्या भव्य सभेमुळे वणी नगरीत प्रचंड राजकीय रंगत चढली. लाडक्या बहिणींना व भावांना साद घालताना एकनाथ शिंदे यांनी थेट आव्हान दिले, वणीचा विकास हवा असेल तर फक्त शिवसेना शिंदे गटाला संधी द्या. विकासाचे दरवाजे मोठे करून देऊ, निधी कमी पडू देणार नाही. सभेमध्ये उमटलेल्या जयघोषांनी वातावरण दणाणून गेले. शिंदे यांनी शिवसेना शिंदे गटाकडून अध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी उभ्या असलेल्या सर्व अधिकृत उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करत वणीला मोठ्या विकासाचा शब्द दिला. यावेळी भाजपमधून बाहेर पडलेल्या काही वरिष्ठ कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला. या प्रवेशामुळे सभेला अतिरिक्त ऊर्जा मिळाली असून आगामी लढतीत नवे समीकरण तयार झाल्याचे राजकीय वर्तुळात चर्चा पसरली आहे. वणीच्या राजकीय वातावरणात शिंदे यांच्या सभेमुळे नव्या उत्साहाची लाट उसळली असून निवडणुकीचा गुरुत्वबिंदू आता अधिक तीव्र झाल्याचे जाणवत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.